आज आपण पाहणार आहोत Anda Biryani. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हॉटेलपेक्षाही भारी मस्त अशी Anda Biryani घरच्या घरी तयार होते. दाना दाना मोकळा होतो. तर चला लगेच पाहूया ही बिर्याणी कशी करायची. ते त्यासाठी मी इथे एक वाटी वजनी म्हणता तर पावशर असा बासमती लॉंग तांदूळ घेतलेला आहे. जो बिर्याणीसाठी आपण तांदूळ वापरतो ना तोच हा जुनावाला तांदूळ आपण इथं घेतलेला आहे. बिर्याणी तुम्हाला कितपत करायची आहे त्यानुसार तांदळाचा अंदाज तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. तर आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नाही ना, कारण का पावडर वगैरे असते त्याच्यामुळं ना आपल्याला तांदूळ इथं स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर आता मी तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता तांदूळ बुडेल इतपत ना आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. मी साधारण एक ग्लास इथं पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे तांदूळ असंच आपण ना भिजत ठेवूया, तोवर आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथं ना मी चार उकडलेली अंडी घेतलेली आहेत. तर अंडी ना उकडून त्याचे ना साल काढून आपण इथं घेतलेली आहे. त्याला आता आपण चिरा पाडून घ्यायच्या आहेत, कारण का ही बिर्याणी आपण कुकरमध्ये करणार आहोत, त्यासाठी मसाला आतपर्यंत गेला पाहिजे. त्यामुळं ना तुम्ही अशा पद्धतीने चिरा पाडून घ्यायच्या किंवा छोटे छोटे होल पाडून घेतले ना तरी चालतील, म्हणजे ना मसाला एकदम आतपर्यंत जाईल. आता आपण अंड्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी ना काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि ना हे धना पावडर घातलेली आहे इथे थोडीशी, आणि मस्त ना हे कोट करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं अंड्याला. थोडंसं लाल तिखट आणि किंचित मीठ घातलेलं आहे, अंड्याला लागेल इतपत. आता हात न लावताना मस्त डिश अशी ना ही हलवून घ्यायची आहे सगळीकडून एकसारखी, म्हणजे अंडी मस्त ना सगळा मसाला कोट होतो. अशा तऱ्हेने साईडला ठेवून देऊया, पुढची तयारी करून घेऊया. तर ही बिर्याणी आपण कुकरमध्ये करणार आहे, त्यासाठी कुकरमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि जो आपल्याला बिर्याणीवर वरती जो कांदा कुरकुरीत लागतो ना तो कांदा तळून घ्यायचा आहे. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा एकदम पातळ चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये ना हा आपला कांदा इथं कुरकुरीत तयार होतो. तर एकदम कुरकुरीत करायचं म्हणजे बिर्याणीवर मस्त अशी टेस्ट येते आपण हा कांदा बिर्याणीवर टाकला की. हे बघा दोन ते तीन मिनिटांमध्ये कांद्याचा कलर बघा थोडासा चेंज झालेला आहे. आता अगदी दोन मिनिटं आपण हा कांदा असाच परतून घेऊया. कधी कधी काय होतं बिर्याणी करायची असते पण वेळ कमी असतो, तर अशा वेळेस पटकन एकदम झटकीपट अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ना बिर्याणी कुकरमध्ये तयार होते. तर अशा पद्धतीने बिर्याणी केली ना की खायलाही टेस्टी लागते. तर कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता कांदो कांदा आपण हा काढून घेऊया. तेल नितळून आपण हा कांदा सगळा काढून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण बिर्याणी होस्तोवर ना एकदम कांदा कुरकुरीत तयार होईल. आता ना राहिलेल्या तेलामध्ये आपण जी अंडी शॅलो फ्राय करून घेतली होती ना ते अंडी घालून घ्यायची आहे आणि चांगली परतून घ्यायची आहे अंडी, किंवा जोपर्यंत अंड्याला डाग पडत नाही ना तोपर्यंत आपण ही अंडी इथं परतून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी अंडी आपली इथं तयार झालेली आहे. तीही आपण आता काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे अंडी तळून घेतली ना की अंड्याला एक वेगळी अशी टेस्ट लागते, त्याच्यामुळे आपण ही अंडी इथं तळून घेतलेली आहे.
राहिलेल्या तेलामध्ये आता दोन मध्यम आकाराचे कांदे ना मी पातळ असे उभे कट करून घेतलेले आहे, तर ते कांदे इथं घालून घ्यायचं आहे. आणि कांदा पूर्ण लाल होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा जराही इथं कच्चा ठेवायचा नाहीये. कांदा कच्चा राहिला की बिर्याणीची चव बदलते, त्यामुळे चांगला कांदा मोठ्या गॅसवरच आपण परतून घ्यायचा आहे. त्याच्यात आता काही खडे मसाले घालणार आहे. तुमच्याकडे जे खडे मसाले असेल तुम्ही त्या खडे मसाल्याचा इथं वापर करा आणि जरी खडे मसाले नसेल तरी काय वापरायचं पुढे ते सुद्धा मी तुम्हाला इथं सांगेन. तर दालचिनी, मोठी विलायची, बारीक विलायची, काळी मिरी, तेजपत्ता, लवंग अशा चार पाच मी खडे मसाल्याचा इथं वापर केलेला आहे. खडे मसाले कांद्याबरोबर चांगले परतून घ्यायचे आहेत. तर कांदा बघा तुम्ही मस्त असा गोल्डन ब्राउनिश कलरवर आपण परतून घेतलेला आहे. त्यातच दोन मध्यम आकाराचे कांदा टमाटे बारीक चॉप करून घेतलेले तेही घालूया आणि एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट आहे ना तीही घातलेली आहे. तर ते सगळे जिन्नसांना चांगले परतून घ्यायचे आहे. आणि जे आपले बेसिक मसाले आहे, धना पावडर, बिर्याणी मसाला, काश्मीरी लाल तिखट, लाल तिखट, हळद, धना पावडर हे सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. अगदी आपल्या घरातल्या बेसिक मसाल्यामध्येच आपण ही बिर्याणी करत आहोत. एकदम टेस्टी अशी बिर्याणी आपली इथं तयार होते. तर ह्याच्या आधी Anda Biryani कशी करायची आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेलं आहे, तुम्ही तेही जाऊन चेकआउट करू शकता. तर एक मोठा चमचा आपण इथं दही घेतलेला आहे. अगदी कमी दह्याचा इथं आपण वापर केलेला आहे. दही चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत. आणि दही ना टाकताना आपण ना गॅस एकदम बारीक करायचा आहे किंवा गरम ह्याच्यामध्ये दही टाकलं की फाटण्याचे चान्स असतात. आणि खूप सारा ना कोथिंबीर आणि पुदिना आपण इथं घालून घ्यायचा आहे आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता जो तांदूळ आपण भिजत घातला होता ना त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि तांदूळ आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मस्त चांगला परतून घ्यायचा आहे इथं तांदूळ. एकदम मस्त मोकळी मोकळी अशी इथं बिर्याणी आपली तयार होते. तर माझ्या पद्धतीने ही बिर्याणी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून पहा. चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर इथं मी दोन हिरवी मिरची घातली होती, तर ते दाखवायचं राहून गेलं. आता आपण ना एक वाटी तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी इथं मी दोन वाटी पाणी घालणार आहे. तुम्हाला जर एकदमच मोकळी मोकळी इथं बिर्याणी हवी असेल तर तुम्ही सव्वा वाटी किंवा दीड वाटी पाणी घालू शकता, म्हणजे एकदम मोकळी अशी बिर्याणी इथे तुमची तयार होईल. आता एक मोठा चमचा आपण याच्यावर तूप घालून घेऊया, म्हणजे मस्त ना आपली बिर्याणीला टेस्ट येईल. आणि जी अंडी आपण शालो फ्राय करून ठेवली होती ती अंडी आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर हे दोन ते तीन माणसासाठी एकदम परफेक्ट अशी बिर्याणी तयार होते. तर आता कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि मस्त ना दोन शिट्ट्या काढून मोठ्या गॅसवर घ्यायच्या आहेत. फक्त दोनच शिट्ट्या इथं काढायच्या आहेत. कुकर पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण ना कुकरचं झाकण काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता दिसायला किती टेम्पटिंग अशी आपली बिर्याणी दिसत आहे. कलरही खूप सुंदर असा आलेला आहे. आता जो आपण कांदा तळून घेतला होता ना तो कांदा सगळा आपण ह्याच्यावर घालून घ्यायचा आहे आणि मस्त बिर्याणी सर्व करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मोकळी मोकळी मस्त अशी बिर्याणी आपली इथं तयार झालेली आहे. एक एक दाणा मोजता येईल इतकी मस्त अशी बिर्याणी आपली ही तयार होती. अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये ना आपली ही कुकरमध्ये Anda Biryani तयार होती.
तर ह्याच्या आधी आपण Anda Biryani कशी करायची हे आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तर ते तुम्ही तेही जाऊन चेकआउट करा. मी तुम्हाला लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर ह्याच्याबरोबर रायत्यासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा अशीच कोशिंबीरबरोबर खाऊ शकता. नक्की ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर.